Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, DMER ची जी काही एक्झाम कंडक्ट झालेली होती त्या अनुषंगाने आता PHARMACIST म्हणजेच औषध निर्माता या पदासाठी पण गुणांकन यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचा जो स्कोर आहे त्याचं नॉर्मलायझेशन केलं गेलेलं आहे का किंवा इतर कट ऑफ किती लागणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर ते जाणून घेण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये PHARMACIST या पदासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि PHARMACIST या सर्वांसाठी नवीन बॅचेस सुरू झाले आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की PHARMACIST या पदासाठी जी गुणांकन यादी डिक्लेअर झालेली आहे. पहा, मला वाटते तीन पद या आधी टोटल सतरा सहवर्गातील पदांसाठी गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली. त्यापैकी चौदा पदांसाठी मला वाटतं पाच डिसेंबरलाच गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली होती. आणि त्याच्यानंतर काल तुमची PHARMACIST, लॅब टेक्निशियन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि समाजसेवा अधीक्षक या तीन पदांसाठी ही गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. आणखी कट ऑफ जो आहे क्लिअर झालेला नाहीये, कट ऑफ आणि फायनल मेरिट लिस्ट लागलेली नाही, फक्त तुमचा स्कोर जो आहे तो त्यांनी यामध्ये डिक्लेअर केलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये लक्षात घ्या, हा जो स्कोर आहे त्याच्यामध्ये तुमचे रॉ मार्क्स पण मेन्शन केलेले. बऱ्याच स्टुडंट बरेच स्टुडंट क्लेम करतात की नॉर्मलायझेशनमुळे आमच्यासोबत जे काही आहे पार्शलिटी झाली आहे किंवा काही झालंय, पण असं काही घडलेलं नाही. बघा, रॉ स्कोर पण त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्याच्यासोबत नॉर्मलाइज स्कोर जो आहे तो पण प्रोव्हाइड केलेला आहे. बऱ्याचशा शिफ्टमध्ये ह्या एक्झाम कंडक्ट केलेल्या होत्या, प्रत्येकच वेळेस सेम काइंड ऑफ टफनेसचा लेवल मेंटेन करता येत नाही म्हणून नॉर्मलाइज स्कोर जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो. ठीक आहे, तर बऱ्याच स्टुडंटचे मार्क्स जे आहेत, बऱ्यापैकी सर्व स्टुडंटचे मार्क्स मला नॉर्मलायझेशन नंतर रॉ स्कोर पेक्षा वाढलेले दिसून येत आहेत. तर आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात. बघा, एकोणीसशे पाच पेजेसची ही मेरिट लिस्ट आहे, म्हणजे बऱ्याच स्टुडंटनी एक्झाम दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मला तरी असं दिसलेलं आहे स्क्रोल करताना की वन फोर्टी सिक्स मार्क्स वगैरे नाही, वन फिफ्टी टू मार्क्स जे आहेत सध्या तरी हायेस्ट आहेत. ठीक आहे, तर लक्षात घेऊयात आपण. बघा, त्यामध्ये पण आपण जाणून घेऊयात की स्कोर विद्यार्थ्यांचे किती मार्क्स वाढलेले आहेत. आता इथे मेघा किरवे म्हणून स्टुडंट्स आहेत, त्यांचा जो रॉ स्कोर आहे one zero four ninety six आहे आणि त्यांचे मार्क्स जे आहेत नॉर्मलायझेशन नंतर वाढलेले आहेत. नाईन्टी सिक्सचे वन वन फोर म्हणजे एकशे चौदा मार्क्स जे आहेत त्यांचे झालेले आहेत नॉर्मलायझेशन नंतर. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी एक कॅन्डिडेट आहे ज्यांना वन फिफ्टी टू स्कोर केलेला आहे. बघा, प्रथमेश शिंगाडे म्हणून एक कॅन्डिडेट आहे ज्यांना एकशे चौतीस रॉ स्कोर आहे आणि नॉर्मलायझेशन नंतर त्यांचा जो स्कोर आहे तो वाढून एकशे बावन्न एवढा झालेला आहे. तर नॉर्मलायझेशन झालेलं आहे आणि नॉर्मलायझेशन नंतर बऱ्याच स्टुडंटचे मार्क्स जे आहेत ते वाढलेले आहेत. बऱ्यापैकी सर्व स्टुडंटचे नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स जे आहेत ते वाढलेले दिसून येत आहेत.
पहा, आणखी रोशन महाकाल म्हणून एक कॅन्डिडेट आहेत, त्यांना वन ट्वेंटी एट मार्क्स जे आहेत रॉ स्कोअरमध्ये मिळालेले आहेत. नॉर्मलायझेशन नंतर ते स्कोअर वाढून वन फोर्टी सिक्स एवढा त्यांचा नॉर्मलायझेशन नंतर स्कोअर जो आहे तो आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुमची मेरिट लिस्ट जी जी आहे म्हणजे गुणवत्ता यादी जी आहे, ज्याला गुणांकन यादी म्हणतो, तुमचे मार्क्स जे आहेत ते डीएमईआरने डिक्लेअर केलेले आहेत. डीएमईआरच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचे मार्क्स जे आहेत ते चेक करू शकताय. त्याच्यामध्ये त्यांनी नॉर्मलाइज स्कोअर जो आहे तो पण मेन्शन केलेला आहे. आता तुमचा बराच बऱ्याच स्टुडंटचा हा क्वेश्चन असतो की कट ऑफ किती लागणार आहे किंवा ओपन कॅटेगरी असेल कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागेल, तर याबद्दलचं डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, तर पहा इथे जो काही दिलेला स्कोर आहे आणि आतापर्यंत मी जेवढं स्कोर स्क्रोल केलेला आहे वन फिफ्टी टू मार्क्सचे कॅन्डिडेट जे आहेत ते हायेस्ट आहेत. ठीक आहे, आणि one fifty one fifty two average marks जे आहेत ते आपण टॉपर स्टुडंट्सचे कन्सिडर करू शकतोय, कारण वन फिफ्टी टू हा स्कोअर जो आहे आतापर्यंत मला दिसलेला तरी हायेस्ट स्कोअर आहे. माइट बी पॉसिबल नजर चुकीने चूक होऊ शकते, कारण एकोणीसशे पेजेसची फाईल आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेतलेलं आहे की तुमची मेरिट लिस्ट जी आहे किंवा ज्याला मार्कशीट म्हणताय तुम्ही, गुणांकन यादी, ती डिक्लेअर झालेली आहे. फायनल मेरिट लिस्ट आणखी डिक्लेअर झालेली नाही, त्याच्यामुळे स्टुडंट्सनी अफवांवरती कोणताही विश्वास ठेवायचा नाहीये. जस्ट तुमचे मार्क्स जे आहेत ते डीएमईआरनी डिक्लेअर केलेले आहेत. ठीक आहे, तर डीएमईआरनी PHARMACIST या पदांसाठी मार्क्स जे आहे किंवा गुणांकन यादी जी आहे ती डिक्लेअर केलेली आहे. त्याची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये PHARMACIST या पदासाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू सुरू झालेल्या आहेत. ज्यांना पण कमी स्कोर आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही किंवा टेन्शनमध्ये येण्याचं कारण नाही. पुढे आरोग्य विभागामध्ये ज्या काही वेकन्सीज येणार आहेत त्याच्यामध्ये पण PHARMACIST या पदासाठी वेकन्सी येणार आहेत. आत्तापासूनच प्रिपरेशनला लागा. तुमच्या प्रिपरेशनमध्ये काही कमतरता आहे असं जाणवत असेल तर तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय आणि या बॅचेसमध्ये तुम्हाला कम्प्लीट गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो, टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केल्या जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.